महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेले 11 गावे HDFC BAIF सर्वांगीण विकास कार्यक्रमाअंतर्गत 11 गावांना दत्तक घेण्यात आले होते. या 11 गावातील संचालकांनी मिळून बटवाडी येथे शेतकऱ्यांच्या हितासाठी हळद प्रक्रिया प्रकल्प, डाळ प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना, या परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून शेतकऱ्याच्या मालाला म्हणजेच हळदीला योग्य भाव आणि डाळीला योग्य भाव मिळेल अशी प्रतिक्रिया व्यक्त करताना ताकतोडा येथील माजी सरपंच प्रमोद सावके यांनी दिली आहे. यावेळी बटवाडी येथील उभारण्यात येत असलेल्या डाळ प्रकल्प आणि हळद प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येत असून शासनाकडून अनुदान मिळणारच असून बायफ आणि HDFC अंतर्गत सुमारे 20 लाख रुपये या प्रकल्पासाठी देण्यात आल्याची माहिती सावके यांनी दिली. यावेळी या प्रकल्पाची शेतकऱ्यांना जोड मिळणार असून आपली हळद, डाळ हा कच्चा माल विकत घेऊन पक्का माल वितरित करणार असून या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असून 11 गावाच्या संचालक मंडळांची स्थापना करून बायफ आणि HDFC सर्वांगीण विकास योजनेअंतर्गत विविध विकास कामे केली गेली असल्याची माहिती बायफचे अधिकारी भगत यांनी माहिती दिली. या प्रकल्पाअंतर्गत 11 गावातील शाळांना इन्व्हर्टर बोर्ड, शेतकऱ्यांना बियाणे, खत आणि उत्तम दर्जाची हळद, शेलम असे साहित्य वाटप केल्याचे भगत यांनी सांगितले. त्यामुळे या 11 गावातील शेतकऱ्यांच्या हितासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रकल्प योजना राबवण्यात येत आहेत. या योजनाचा शेतकरीही मोठ्या प्रमाणावर फायदा घेत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी गावातील नामदेव झाडे, प्रमोद सावके, गजानन सावंत, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बायफचे अधिकारी भगत यांच्यासह 11 गावातील संचालक उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
मौजे बटवाडी येथे HDFC पुरस्कृत बाय प्रकल्पांतर्गत फार्मर प्रोड्युसरची कंपनीची स्थापना केलेली आहे. यामध्ये 11 गावचा समावेश आहे आणि या ठिकाणी 11 गावचे शेअर सभासदसुद्धा झालेले आहेत. या कंपनीमध्ये भविष्यामध्ये हळद पावडर फॉर्ममध्ये आणि डाळ प्रक्रिया या उपकरणाचा सेल करून भविष्यात या ठिकाणी ही सर्वांगीण विकास प्रकल्प झालेली जी FPO आहे, याचा कशा पद्धतीने वाढ करून भविष्यामध्ये शेतकऱ्याला याचा भविष्यात खूप फायदा होणार आहे.
सध्या आपण जे
यामध्ये शेतकऱ्याकडून जी हळद आहे ती घेऊन पावडर फॉर्ममध्ये विकल्या जाणार आहे. म्हणजे कच्चा माल घेऊन पक्क्या पक्क्या स्वरूपात सेल केला जाणार आहे आणि भविष्यामध्ये FPOमार्फत काही खत असो, स्प्रे पंप असो, ताडपत्री असो, बारदाना असो, FPO अंतर्गत सभासदांना कमी भावामध्ये दिल्या जाणार आहे.
आता शासन प्रकल्पासाठी बायफकडून?
यासाठी शासनाचं अनुदान पण आहेच, पण HDFC पुरस्कृत याच्यामध्ये 20 लाख रुपयाचं भांडवल त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
बायफ अंतर्गत 11 गाव HDFC या बँकेनं दत्तक घेतलेली आहेत. त्या अनुषंगानं या 11 गावामध्ये विकासाचं वारा वाहू लागलेलं आहे आणि HDFC BAIF अंतर्गत बऱ्याचशा गावात शेतकऱ्यासाठी योजना चालू आहेत. त्याच धर्तीवर बटवाडी येथे हळद संशोधनाचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आपण जाणून घेऊ की नेमकं या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांना काय फायदा आणि बायफच्या माध्यमातून काय काय योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहेत हे आपण जाणून घेऊ बायफचे भगत यांच्याकडून.
नमस्कार साहेब, मी DK Bhagat, बायफचा एक प्रतिनिधी म्हणून इथे आपल्यासमोर या प्रकल्पाविषयी माहिती देतो आहे. आपल्या या केंद्रा परिसरातील 11 गावांमध्ये सर्वांगीण ग्रामीण विकास कार्यक्रम हा चालू आहे. या सर्वांगीण ग्रामीण विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून गावातील प्रत्येक घटकांपर्यंत आपण पोहोचण्याचं काम करतो आहे. त्याच्यामध्ये भूमिहीन लोकं असतील, काही गावामध्ये सोलरचे लाईट पण दिलेले आहेत. मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी वेगवेगळ्या प्रकारची शासनाची माहिती, वातावरणाची माहिती, पर्यावरणाची माहिती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी गावामध्ये LED बोर्डसुद्धा बसवलेले आहेत. त्याचबरोबर जे भूमिहीन कुटुंब आहेत परंतु स्वयंरोजगार करण्यासाठी त्यांना भांडवल उपलब्ध नाही, अशा लोकांना साहित्य स्वरूपात आपण त्यांनाही मदत केलेली आहे. त्याचबरोबर जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं म्हणजे कमी श्रमामध्ये जास्त उत्पन्न घेतलं पाहिजे आणि चांगली शेती करून उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत. त्यामधीलच एक प्रयत्न म्हणजे जे आता शासनाचं धोरण आहे की जवळपास 10,000 त्यांना शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करायच्या आहेत. त्याच माध्यमातून आपण या बटवाडी गावामध्ये एक सर्वांगीण ग्रामीण विकास फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना केलेली आहे. याच्यामध्ये 11 गावचे 11 संचालक घेऊन आपण प्रत्येक गावातून संचालक तर निवडलेले आहेत, त्यांच्यासोबतच प्रत्येक गावातून काही शेअर्स होल्डरसुद्धा जमा म्हणजे तिथून झालेले आहेत, एकत्र आलेले आहेत. याच्या माध्यमातून जे शेतकरी इथे जोडल्या जातील या शेतकऱ्यांचा जो माल आहे हा माल त्यांनी मार्केटला जर विकायला नेला तर त्या मार्केटमध्ये ज्या रेटमध्ये त्यांना ती हळद विकल्या जाणार होती त्याच रेटमध्ये ती हळद या ठिकाणी विकत घेतल्या जाईल. आणि शेतकऱ्यांना दुसरा महत्त्वाचा फायदा हा राहील की हळद विकल्यानंतर शेतकऱ्यांचा समजा संबंध तुटला जातो, परंतु जर या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी म्हणजे जे हळद पावडर तयार होईल किंवा तूर डाळ तयार होईल, ही जेव्हा मार्केटमध्ये विकल्या जाईल आणि कंपनीला जो नफा मिळणार आहे त्या नफ्यामध्ये सुद्धा ते शेअर्स होल्डर असल्यामुळे त्याच्यामध्ये त्यांचा वाटा राहणार आहे. म्हणून ही कंपनी जी असणार आहे ही कोणत्या एका व्यक्तीच्या मालकीची नसून शेतकऱ्यांच्या मालकीची असणार आहे. म्हणून जास्तीत जास्त शेतकरी याच्याशी जोडल्या जातील आणि आपल्या या परिसरातील ही पहिली कंपनी बायफ व HDFC bank यांच्या माध्यमातून उभी होत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.